नमस्कार, मी Shobha Pokale. बोधकथांच्या कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज जी कथा आपण ऐकणार आहोत त्याचं नाव आहे विचित्र नियम. नियम कोणताही असो, तो पाळण्यासाठी निश्चय आणि चिकाटीची आवश्यकता असते. मग तो नियम कसाही असो, छोटा असो, मोठा असो, मनापासून घेतलेला असो किंवा वरवर घेतलेला असो किंवा गमतीत घेतलेला असो, पण तो जर का नियमितपणे पाळला तर त्याचं फळसुद्धा कसं मिळतं हे सांगणारी ही एक रोचक कथा आहे. कथा अशी आहे, शुभस्थल नावाच्या गावामध्ये चंडचूड नावाचा एक गृहस्थ राहत असे. कोणत्याही कारणावरून लोकांची खिल्ली उडवणं किंवा टिंगल करणं, टर उडवणं असा त्याचा स्वभाव होता. पण स्वभावाने तो कुटील आणि धूर्त पण होता बरं का. त्याच्या शेजारीच दुर्गत नावाचा एक कुंभार आपल्या बायका मुलांसह आनंदानं राहत असे. पण या दुर्गतला टक्कल होतं, चांगलं मोठं टक्कल होतं आणि सूर्यप्रकाशात चमकणारं त्याचं टक्कल पाहून हा चंडचूड नेहमी दुर्गतची चेष्टा करत असे, टिंगल करत असे. आणि त्याच्या या थट्टेखोर स्वभावामुळं रिकामटेकड्या लोकांची भरपूर करमणूक होत असे. एकदा त्या गावामध्ये एक मुनी महाराज आले. मुनी महाराज म्हणजे साधू. महाराज मोठे चारित्र्यवान होते. त्यांच्या बोलण्याचा प्रभाव लोकांच्यावर फार पडत असे. गावातले लोक त्यांच्या दर्शनासाठी जात आणि प्रवचन ऐकत, उपदेश ऐकत आणि प्रवचनानंतर छोटे मोठे नियम ते घेत असत. म्हणजे कसले नियम, तर मी दारू पिणार नाही किंवा मांस मच्छी खाणार नाही, रोज मंदिरात जाईन, स्वाध्याय करेन किंवा जप करेन, यासारखे नियम छोटे मोठे ते घेत असत. चंडचूड हे लांबून पाहत असे. पण एके दिवशी मात्र तो महाराजांच्या जवळ गेला आणि गावच्या लोकांसमक्ष म्हणाला, अहो, जर एखाद्या नियम घेण्याने जर का धार्मिक आचरण होत असेल तर मी सुद्धा आज एक नियम घेतो. मी रोज दुर्गतचे टक्कल पाहिल्याशिवाय जेवण घेणार नाही.
लोक कुजबूज करू लागले. काही लोकांना वाटलं की हा काय दुर्गतची टिंगल नेहमीप्रमाणे करतो तसा असेल प्रकार. काही लोक म्हणायला लागले की बघू हा कसा नियम पाळतो ते. दुर्गतनं जेव्हा हा नियम घेतला त्यावेळेला त्याच्या मनात होतं की अरे हा अगदीच फालतू नियम आहे, ह्याच्यासाठी मला काही वेगळं काही करावं लागणार नाही, कारण दुर्गत तर माझ्या शेजारीच राहतो आणि त्याचं टक्कल काय मला नेहमीच दिसणार आहे. त्याला असंही वाटलं की महाराज किंवा कुणीतरी लोकांपैकी म्हणेल की अरे हा कसला नियम आहे, असला नियम काही कधी कुणी घेतं का? पण असं काहीही झालं नाही. महाराज त्याला शांतपणे म्हणाले, ठीक आहे, हाही नियम जर तू व्यवस्थितपणे पाळलास तर त्याचं फळ तुला निश्चितच मिळेल. आता मात्र चंद्रचूडची पंचायत झाली. त्यानं विचार केला, आता मी चार चौघांसमक्ष हा नियम घेतलेला आहे म्हणजे याचं पालन तर मला करावंच लागेल. तो घरी आला. दुर्गत कुंभार होता, त्याला माती आणण्यासाठी बाहेर जावं लागत असे. असाच एके दिवशी जवळपास त्याला मनासारखी माती मिळाली नाही म्हणून लांबपर्यंत जावं लागलं, खाणीपर्यंत. आणि मनासारखी माती दिसल्याबरोबर त्यानं तिथं खणायला सुरुवात केली. तोपर्यंत इकडं दुपार उलटून चालली, मध्यान्ह होऊन गेली. चंद्रचूडची जेवायची वेळ टळून जायला लागली. त्याच्या बायकोनं त्याला जेवायला उठवलं, चला जेवायला चला. त्यावर त्यानं तिला त्यानं घेतलेल्या नियमाबद्दल सांगितलं. त्यावर त्याची बायको हसून म्हणाली, अहो हा कसला नियम, असले नियम काही पाळायचे असतात का कधी? त्यावर चंद्रचूड म्हणाला, अगं असं म्हणू नकोस, हा चार चौघांसमक्ष मी नियम घेतलेला आहे आणि इतका फालतू नियम जर मी पाळू शकलो नाही तर मग माझं मोठेपण काय ते. हे ऐकून बायको पण विचारात पडली. ती दुर्गतच्या घरी गेली आणि त्याने चौकशी केली तेव्हा तिला समजलं की दुर्गत खाणीवर माती आणण्यासाठी गेलेला आहे. तिनं येऊन नवऱ्याला सांगितलं आणि चंद्रचूड खाणीकडं जायला निघाला. इकडं दुर्गत खणत होता. माती खणता खणता खण्ण असा आवाज आला. त्याचा प्रहार खाणीतल्या एका गुप्त धनाच्या हंड्यावर बसला होता. थोडीशी आजूबाजूची माती सैल केल्यानंतर त्यांना दिसलं की एक सुवर्ण मुद्रांनी भरलेला हंडा त्या ठिकाणी आहे. आणि नेमका त्याच वेळी हा चंडचूड तिथं पोचला आणि दुर्गतचं वरून दिसणारं टक्कल बघून तो आनंदानं ओरडला, दिसले दिसले.
दुर्घट चमकला. त्यानं वर पाहिलं तर चंडचूड तिथं उभा आहे. ह्याला वाटलं की हा गुप्तधनाचा हंडा बघून तो दिसले दिसले म्हणून ओरडला की काय, म्हणून तो लगबगीनं वर गेला आणि त्यानं चंद्रचूडाला त्या गुप्तधनातलं, त्या सुवर्णमुद्रांपैकी काही धन देऊ केलं. चंडचूड तर कुटील स्वभावाचा धूर्त होता. त्याच्या लक्षात सगळा प्रकार चटकन आला आणि रागाचा आविर्भाव आणून तो म्हणाला, अरे शहाण्या, हे गुप्तधन खाणीमध्ये माझ्या पूर्वजांनीच पुरून ठेवलेलं आहे आणि ते मला माहीत होतं, पण मी तुझी परीक्षा पाहत होतो. या गुप्तधनावर तुझा काहीही अधिकार नाही, पण तू बरेच वर्षापासून माझ्या शेजारी राहतोस म्हणून त्यातल्या 100 सुवर्णमुद्रा मी तुला देतो. आणि तो हंडा घेऊन तो घरी आला. अचानक झालेल्या धनलाभामुळं चंडचूड अगदी छान शौकीनं राहू लागला. गावातल्या लोकांसाठी, गावासाठी त्यानं चांगल्या चांगल्या सोयी पण केल्या, त्यामुळं लोक त्याला मान देऊ लागले. पण चंडचूडच्या मनात विचारचक्र चालू झालं की अरे किती फालतू नियम हा, पण तो पाळल्यामुळं मला केवढा मोठा लाभ झालेला आहे. आणि नियम घेताना माझा हेतू काही वेगळाच होता. मी किती लोकांची चेष्टा करत असे, टिंगल करत असे, त्या महाराजांचा सुद्धा मी किती उपहास केला. पण आणि वास्तविक पाहता हे महाराज साधू लोक हे किती परोपकारी असतात. हे रात्रीभोजन त्याग करतात किंवा मांस मच्छी खात नाहीत, लोकांना मदत करतात, लोकांच्या हिताची चिंता त्यांना सतत असते, लोकांच्या कल्याणाची चिंता सतत असते आणि त्यानुसार ते त्यांना उपदेश करतात. अशा महाराजांचा सुद्धा मी उपहास केला. आणि असा विचार करता करता त्याची वृत्ती पालटली, त्याची वर्तणूक बदलली, शुभ विचार त्याच्या मनामध्ये येऊ लागले आणि महाराजांच्याकडे जाऊन त्यानं क्षमायाचना केली आणि इतर नियम, वेगवेगळे नियम घेऊन त्याचं निष्ठेनं पालन करू लागला. तर पहा, गमतीत घेतलेला नियमसुद्धा व्यवस्थितपणे पाळला तर त्याचं फळसुद्धा त्याला चांगलं मिळालं. म्हणून आपल्याला झेपेल असा नियम आपण घ्यावा. मग ह्यातनं बोध काय घ्यायचा आपण? तर आपण पहा, आपण कधी नियम करतो? नवीन वर्षाची सुरुवात करताना, म्हणजे डिसेंबरच्या शेवटी आपण निरनिराळे संकल्प करतो. संकल्पसुद्धा नियमच आहेत नाही का? कागदावर त्याची बरीच मोठी यादी असते.
कुठले कुठले असतात त्यात? लवकर झोपायचं, सकाळी लवकर उठून फिरायला जायचं, व्यायाम करायचा, स्वाध्याय करायचा, मंदिरात जायचं, डायरी लिहायची, नियमितपणे अभ्यास करायचा, असे अनेक संकल्प खरं म्हणजे आपण सोडतो. सुरुवातीचे काही दिवस ते व्यवस्थितपणे पाळले जातात, उत्साहाने अगदी, पण हळूहळू त्यामध्ये ढिलाई येत जाते, आळस येत जातो आणि नंतर ते सगळे नियम मागे पडतात. खरं तर हे नियम जे आहेत, कोणतेही नियम हे आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी उपयुक्त असतात, चांगले असतात. आणि पहा, एखादा नियम तुम्ही घेतलात तर तो पाळण्यामध्ये आपल्या दैनंदिन व्यवहारामध्ये एक प्रकारची शिस्त येते. पण हे सगळं आपण कानाडोळा करतो, त्याकडे लक्ष देत नाही. म्हणून आपल्याला झेपेल असा चांगला नियम जर का तुम्ही घेतलात आणि तो जर का निश्चयानं चिकाटीनं पाळलात तर त्याचं फळ निश्चितपणे मिळतं. धन्यवाद. कथा आवडली असेल तर लाईक करा आणि पुढील कथेसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.